या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kids wear, menswear, womenswear, sarees, VIP road, Sangameshwar college समोर, Solapur.
गोपीनाथ मुंडे यांची हत्या झाली हे सांगितलं जात आहे. त्यांचा मृत्यू कसा झाला याची चौकशी झाली पाहिजे. दिल्लीत झालेल्या अपघातात चालकाची चूक होती तर त्याला शिक्षा का झाली नाही की तो अपघात घडवण्यात आला. पंकजा मुंडेंनी वडिलांची हत्या झाल्याचे कळल्यावर मंत्रिपदाला लाथ मारून बाहेर पडायला हवे होते, परंतु त्यांनी तसं अद्याप केलेलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीची सत्ता आल्यावर त्यांच्या मृत्यूची चौकशी करणार असं आश्वासन जयंत पाटील यांनी दिलं. पुणे भीमा कोरेगाव हिंसाचार आणि नक्षलवाद्यांशी संबंध असल्याच्या आरोपाप्रकरणी आनंद तेलतुंबडे याला आज सकाळी पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली. पुण्यातील सत्र न्यायालयानं काल त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर आज सकाळी पुणे पोलिसांनी त्याला अटक केली. नदीकाठांवर होणाऱ्या बांधकामावर व औद्योगिक प्रक्रियांवर नियंत्रण ठेवणारे अंतिम धोरण केंद्र सरकारतर्फे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत राज्य सरकारने काहीतरी धोरण तयार करावे आणि अशा बांधकामांना मज्जाव करावा असे तोंडी निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने गुरुवारी राज्य सरकारला दिले. केंद्र सरकारनं सादर केलेला अंतरिम अर्थसंकल्प असंवैधानिक असल्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. मनोहरलाल शर्मा यांनी शुक्रवारी ही याचिका दाखल केली असून संविधानात अंतरिम अर्थसंकल्पाची कोणतीही तरतूद नसल्याचं त्यांनी या याचिकेत म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये बाजी मारून केंद्रातील सत्ता राखण्याच्या उद्देशानं सादर केलेल्या हंगामी अर्थसंकल्पात सवलती आणि योजनांचा पाऊस पाडून शुक्रवारी मोदी सरकारनं मध्यमवर्गीय, नोकरदार, व्यावसायिक, छोटे शेतकरी, लघु उद्योजक, असंघटित कामगार, सैन्य दलातील अधिकारी, जवान अशा समाजाच्या सर्व स्तरातील मतदारांना खुश केलं. देशातील ज्या घरांमध्ये अद्याप वीज पोचलेली नाही त्या घरामध्ये सौभाग्य योजनेअंतर्गत वीज कनेक्शन देण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. वीज कनेक्शन देण्यासाठी सरकारनं निश्चित केलेल्या सर्व 2.5 कोटी घरांना मार्चपर्यंत वीज कनेक्शन मिळेल अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री पियुष गोयल यांनी शुक्रवारी लोकसभेत अर्थसंकल्प सादर करताना दिली.
Association of consulting civil engineers Solapur आयोजित स्थापत्य 2019 बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक 100 स्टॉल्स प्रदर्शन 1 ते 3 फेब्रुवारी पर्यंतच. सोलापूरकर हो प्रदर्शनास अवश्य भेट द्या. स्थळ हरिभाई देवकरण प्रशाला मैदान, Solapur. सौजन्य राजुरी स्टील.
जय Maharashtra ग्लासचे 14व्या वर्षात पदार्पण. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवण्याचे उत्कृष्ट प्रामाणिक तळमळ हेच आमचे भांडवल. तत्पर सेवा, वाजवी दर यातून आम्ही कमवला ग्राहकांचा प्रचंड विश्वास. Building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. ॲल्युमिनियमचे अधिकृत विक्रेते प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास तसेच जय Maharashtra ग्लास, 3-4 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल 9922004231.
शिवसेना प्रमुख Balasaheb Thakre यांच्या आयुष्यावर आधारित ठाकरे चित्रपटाची बॉक्स ऑफिसवर यशस्वी घोडदौड सुरू आहे. नवाजुद्दीन प्रमुख भूमिकेत असलेल्या ठाकरे चित्रपटाने पहिल्या आठवड्यात तब्बल 31.60 कोटींची कमाई केली. पुण्यात मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धीस आलेल्या अमृततुल्यवर अन्न व औषध प्रशासन विभागानं कारवाई केली. विनापरवाना तसेच विना नोंदणी चहा विक्री करणाऱ्यांच्या विरोधात FDF कडून धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.